आमची शेतकऱ्यांच्या वतीने मी हात जोडून विनंती करतो शासनाला, सरकारला, या जे सरकार चालू आहे त्यांना आमचं निवेदन आहे की आम्ही जे गणपती बनवण्यासाठी शासनाला जमिनी दिल्या होत्या त्या त्या शासनाने हत्ती करून ठेवलेल्या आहेत. आम्ही पिकजाऊ जमिनी आमच्या शासनाला दिल्या आहेत, त्या करून आमचं पुनर्वसन होत नसेल तर आमचं कळकळीचं निवेदन आहे, आमचं जे काही जमिनी तुम्ही घेतलेल्या आहेत ते आम्हाला अशा तशात आम्हाला परत द्या. तुमचं जे काय अवॉर्डचे पैसे असतील आम्ही त्यात तुम्हाला द्यायला तयार आहोत. वाद राहणार नाही कुठल्या गोष्टीचा, आमच्या पुढे तुमच्याकडे मागणी राहणार नाही, हीच आमची कळकळीची विनंती आहे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा विजय असो.
विजय असो,
एमआयडीसीचा मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कोण बोलतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही. मी नितीन काळे. MIDCने 2021मध्ये 100 मीटरचा प्लॉट अलॉट केलेला होता. अलॉट केल्यानंतर आम्ही त्याचा BPOची सर्व रक्कम भरलेली आहे. त्यांना पाईपलाईन काढण्यासाठी 7 लाख रुपये लागणार होते, ते भरलेले आहेत. त्यानंतर CCला आम्ही अप्लाय केलेला आहे 2022मध्ये. त्याचा जो भरणा होता रक्कम ती संपूर्ण भरलेली आहे. MIDCचा नियम आहे 30 दिवसाच्या आत CC देण्यात यावी. 30 दिवसाच्या आत CC दिली नाही. त्यांना रिप्लाय मागितला, त्यांनी रिप्लाय काही केलेला नाही. त्यानंतर ते मी न्यायालयात गेलो. न्यायालयाने ऑर्डर दिलेली होती की 7 दिवसात CC द्या. त्याच्यानंतर मी ते लेटर वकिलाचं त्या MIDC अधिकाऱ्यांनी दिलं, त्यांनी त्याच्यावरती काही कारवाई केली नाही. त्याच्यानंतर कंटेम ऑफ कोर्टमध्ये गेलो, पुन्हा 7 दिवसाचं टायमिंग दिलं, तरीसुद्धा या अधिकाऱ्यांनी मला CC दिलेलं नाही. आमचे बरेचसेच लोक आहेत, त्यांना त्यांचे पण भाडेपट्टा राहिलेला आहे, त्यांच्या पण CC राहिलेले आहेत. टोटल 28 भूखंड आहेत इथे, सगळ्यांच्यावर अन्याय चालू आहे. मग ठाणा बेलापूर रोडला 116 कंपनी आहे, त्यामध्ये रिलायन्स हॉस्पिटल आलं, रिलायन्स आलं, आयकिया आहे, सविता केमिकल्स आहे, ॲक्सेंचर आहे, भारत बिजली आहे. मग या लोकांना तुम्ही व्यवसाय करून देतात आणि प्रकल्पग्रस्तांना, भाग भांडवलदारांना तुम्ही व्यवसाय करून देत नाही, म्हणजे आम्हाला आमच्यावर हा अन्याय आहे.
आतापर्यंत आपल्या संघटनेने काही पत्रव्यवहार केलेला आहे, त्याच्यावर आपल्याला काही रिप्लाय मिळालेला आहे का?
साहेब, बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केले गेले, 3 वर्ष झाले पत्रव्यवहार करतोय. कोर्टात गेलो, कोर्टाने आदेश दिले, कोर्टाचे आदेश या लोकांनी मान्य केले नाही. कंटेम ऑफ कोर्ट झाला, ते पण आदेश हे मान्य करत नाही आहेत. अजून काय करायला? शेवटचा आमच्याकडं अस्त्र एवढंच आहे, शेवटचा पर्याय आमचा एकतर आत्महत्या करावी. साहेब, जोपर्यंत प्रशासन या आमच्या मागण्यांची दखल घेत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आम्ही हे उपोषण असंच चालू ठेवणार आहोत. आम्ही अन्न त्याग करू, पाण्याचाही त्याग करू. जर माझ्या जीवितास काही बरं वाईट झालं, याला सर्वस्वी महामंडळ जबाबदार राहील.
कोण बोलतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
भूमिपुत्रांचा, प्रकल्पग्रस्तांचा
विजय असो.
विजय असो. MIDC मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
MIDC मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आता आम्ही प्रकल्पग्रस्त शेतकरी आहोत. ठाणे जिल्ह्याचं औद्योगिकरण झालं आणि करण्याचा जो मानस शासनाने मांडला, त्यावेळी पहिलं गाव आमचं कळवा, तर ज्यांनी स्वाहा करून जमिनी औद्योगिकरणासाठी दिलेल्या आहेत. आज 1959 साली स्पेशल ॲक्ट खाली जमिनी आमच्या घेतल्या गेल्या. त्यानंतर या दोन संस्था आल्या 1962 साली, सिडको, MIDC. सिडकोनी गुंठ्यामागे आम्ही आंदोलन केलं, त्यावेळा दिबा पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्हाला न्याय मिळाला त्या शेतकऱ्यांना. पण आमच्या ज्या शेतकरी जमिनी आहेत या टोटली MIDCला अंतर्गत गेलेल्या आहेत. ते प्रकल्पग्रस्तांना तेव्हापासून जो अन्याय विलंब होत होता पुनर्वसनाचा, आज कुठे शासनाकडनं 60 वर्षांनी आमचं पुनर्वसन होतं आहे. पण त्या आम्ही गेली 2021 पासून मी माझ्या भूखंडासाठी झगडतोय. आज सगळ्या ज्या अटी शर्ती होत्या सगळ्या भरणं भरतोय, भरलेले आहेत आम्ही, त्याचं व्याज भरतोय आम्ही बँकेला. आज आम्ही हवालदिल झालो, कंगाल झालोय, पण शासनाला त्याबद्दल कुठल्याही प्रकारची म्हणजे आमची तमा नाही आणि आमची कुठल्याही प्रकारे त्या त्यांना आमचं म्हणणं मानून घ्यायचं नाही आहे. फक्त त्यांचं त्यांचं जे काय रितसर चाललं आहे, तर हे शासन सरकारतर्फे चालतंय का शासनातर्फे चालतंय या कुठले नेते चालवतात ते जनतेला कळायला पाहिजे. हां, आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे जे पुनर्वसन होतं आहे हे 1959 पासून आज 2024 उगवलेलं आहे. हे आमची चौथी ते पाचवी पिढी आहे साहेब. आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहोत आणि आमच्या पुनर्वसनासाठी आम्हाला हे भूखंड देण्यात आलेले आहे. त्यामध्ये मी नॅशनल पॉवर लिफ्टर आहे, मी नॅशनल चॅम्पियन गोल्ड मेडलिस्ट आहे, पण आज माझ्याकडे नोकरी नाही, काय नाही. 5% आरक्षण नोकरीमध्ये पण प्रशासनाने MIDCमध्ये ठेवलेलं आहे, पण त्याबद्दलही बोलायला कोण तयार नाही आणि आम्हाला नोकरी द्यायला तयार नाही. आम्ही आमचं कर्ज काढून आमचे भूखंड घेतलेले आहेत, त्यासाठी आम्हाला पजेशन देत नाही, आम्हाला अलॉटमेंट नाही, आम्हाला ऑफर लेटर नाही. फक्त आमचं सगळं ते प्रलंबित ठेवलेलं आहे. यांचे पगार चालू आहेत, पण आम्ही आमचे सामने आमच्या सहकुटुंब येऊन इथे विष प्यायचं का, काय करायचं तुम्ही सांगा ना. आमची शेतकऱ्यांच्या वतीने मी हात जोडून विनंती करतो शासनाला, सरकारला, या जे सरकार चालू आहे त्यांना आमचं निवेदन आहे की आम्ही जे गणपती बनवण्यासाठी शासनाला जमिनी दिल्या होत्या त्या त्या शासनाने हत्ती करून ठेवलेल्या आहेत. आम्ही पीक जाऊ जमिनी आमच्या शासनाला दिल्या आहेत, त्या करून आमचं पुनर्वसन होत नसेल तर आमचं कळकळीचं निवेदन आहे, आमचं जे काही जमिनी तुम्ही घेतलेल्या आहेत ते आम्हाला अशा तशात आम्ही मला परत द्या. तुमचं जे काय आवडचे पैसे असतील आम्ही आम्ही त्या तुम्हाला द्यायला तयार आहोत. वाद राहणार नाही कुठल्या गोष्टीचा, आमच्या पुढे तुमच्याकडे मागणी राहणार नाही. हीच आमची कळकळीची विनंती आहे.